नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज चला आपण असं छान असं म याचं लोणचं बनवूया आपण आपल्या लसणचं. तर आज बघा हा लसण अर्धा कि एक किलो लसण असं छान असा सोलून घेतलेला आहे. तर एक किलो लसणाचं आपण लोणचं बनवणार आहे. तर ते लोणचं कसं बनवतात तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आरोग्यासाठी हे लसणाचं लोणचं खूप चांगलं असतं. दोन पाकळ्या खाण्याऐवजी आपण दोन पाकळ्या सकाळी उठल्यावर काहींना सांगितलं जातं खा बा अशा लसणाच्या काही आरोग्य काही आजारानुसार, पण ह्या असं ल त्याचा आचार बनवून म्हणजे लोणचं बनवून खाल्लेलं खूप छान आणि आरोग्याला खूप हा लसण खाणं हे चांगलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज मी ह्या लसणा लसणचं लोणचं कसं बनवत आहे आणि कसं करत आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मैत्रिणींनो, त्याच्यासाठी काय काय लागतं हे मी काय काय लसणच्या लोणच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे ते साहित्य तुम्ही बघा. म्हणजे माल मसाला काय लागतो तो पहिलंच मी कैऱ्याच्या लोणच्या म लो लोणचं बनवलं, त्याचे त्या त्याचा व्हिडिओ सोडला, त्यावेळेस मी सगळा मसाला कसा लोणच्यासाठी लागतो तो दाखवलेला आहे. पण आता ह्या लसणाच्या लोणच्यासाठी काय मसाला लागतो हा मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा मैत्रिणींनो, तर आता आपण लस लसणाच्या लोणच्यासाठी मसाला बघा काय काय घेतलेला आहे. ही बडीशोप घेतलेली, थोडी मेथी घेतली आहे, मीठ घेतले, हळद घेतली, तिखट घेतलेलं आहे आणि हे आपण मोहरीची डाळ घेतलेली, म्हणजे दळेल मोहरी असते ना बारीक, ती मोहरीची डाळ. आणि हा हा आपण हिरा हिंग घेतलेला आहे, हा नागा हिंग घेतलेला आहे पावडर, मिल्क पावडर. आणि हा लोणचं मसालाचं एक पाकेट घेतलेला आहे रामबंधू, आपण तयार केलेला मसाला असतो याच्यामध्ये. तर याच्यात हिंग वगैरे सगळा मसाला, खडा मसाला वगैरे सर्व असतात, लवंग मिरे हे याच्यात असतात. तर आता हा एक मसाल्याचं पाकिट आणि परिवारचं हे रिफाईन सोयाबीन तेलाचं एक किलोचं पाकिट. तर आता बघा छान असं हे आपण सर्व घेतलेलं आहे, काय काय मसाला लागणारा. आणि मिरची पावडर बी घेतलेली, हळद बी घेतलेली, मीठ बी, तर हे सर्व घेतलेलं आहे. आणि मिरे आणि लवंग याच्यामध्ये आहे दळलेले, म्हणून मी मिरे लवंग घेतलेली नाही. तर कोणी मिरे लवंग बी घेतं, पण मिरे लवंग याच्यामध्ये सर्व दळ्याला सर्व मसाला याच्यामध्ये असतो मिक्स दळलेला. पण ना त्याच्यासाठी अजून लागणारा म्हणजे टेस्ट येण्यासाठी, छान लागण्यासाठी मी साहित्य वेगळं घेतलेलं आहे. तर बघा, तर आता मी याचं आपल्या लसणाचं लोणचं कसं बनवत आहे ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर प्रथम मैत्रिणी आपण काय करणार आहोत, तेल तापायला ठेवणार आहोत.
तर पहिलं आपण एक किलो तेल असं चांगलं कडकडीत तापून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आपण तेल असं छान तापायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता हे तेल तापत आहे. आता हे तेल ताप तर मैत्रिणी बघा, आता आपण काय करणार आहोत. तर आता पहिलं आपण आहे ना बडीशोप दळून घेणार आहोत. हे थोडीशी मेथी दळून घेणार आहोत बडीशोपमध्ये. बस बडीशोप आणि मेथी दळून घेणार आहे, दुसरं काय नाही, कारण याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये रा रामबंधू मसाल्यामध्ये सर्व असतं. तर आता आपल्याला हे दोनच प्रकार दळून घ्यायचे, मेथी आणि हे. तर मेथी आणि आपली बडीशोप दळून घेणार आहोत आपण. आणि हे तर काय दळायची गरज नाही, हे दळलेलंच आहे आपलं. मोहरीची डाळ दळलेली, हळद दळलेली आणि मीठ बी बारीक आहे. तर खाली आपल्याला हीच गोष्ट दळून घ्यायची आहे बघा. तर चला मग आता मी हे दळते आणि कसं बनवतात त्याचा लोणच्याचा मसाला मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, छान असा मसाला घेतला. काय काय घेतले तर तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आता प्रथम आपण हे दळून घेणार आहोत, आबडधोबड दळणार आहोत, बारीक नाही. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असं आता आपण मेथी आणि हे आपले मेथी आणि बडीशोप हे आबडधोबड दळून घेतलेले आहे. आणि हे घेतलेलं आहे आपलं लाल तिखट आणि मोहरी डाळ. त्याच्यानंतर हे आपले हळद घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे मीठ घेतलं आणि हा हिंग घेतला आहे, नागा हिंग, रामबंधू मसाला. ते आता बघा मैत्रिणींनो, हा लसण आपण एक किलो घेतलेला आहे. साफ सुथरा असा छान असा सोलून घेतलेला आहे. पूर्ण पाकळ्या असल्या सोलून घेतलेला आहे. याला धुवायचं नाही आणि पाणी वगैरे काही लावायचं नाही. पाणी जर लावलं तर सर्व लोणचं खराब होईल. तर नुसतं असं साफ करून फुकून फाकून छान असा क्लिअर म्हणजे निसून घेतलेला आहे. तर आता लोणचं कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते, साधं आणि सिंपल लसणाचं लोणचं. तर मैत्रिणी चला, आपलं असं छान असं तेल तापलेलं आहे. आता चांगलं कडकडीत तेल तापलं, कसं तापलंय तर हे बघण्यासाठी काय करायचं, लसणाची अशी थोडीशी एक पाकळी घ्यायची आणि ते तेलात टाकायची. तर हे बघा कशी उकळी येते तेलाला, म्हणजे तेल हे चांगल्या प्रकारे तापलेलं आहे.
कडक तेल जर चांगलं तापलं तर तो मसाला असा छान असा तर परतला जातो आणि खरपूस आणि खमंग असा छान सेंट बी सुटतो आणि खायला बी छान लागतं लोणचं, कारण तो पूर्ण भाजलेला जातो. तर चला आता आपण लसणाच्या लोणच्याचा मसाला कसा करताय ते लोणचं कसं बनवता ते तुम्हाला दाखवते. तर चला हे सगळं बाजूला आता आपण काढून घेऊया. स्वच्छ असे आता ही ताट घेतलेले आहे आपण. तर आता ह्या ताटामध्ये प्रथम आपण काय टाकणार आहोत, मोहरीची डाळ. हिंग हा हा हिरा हिंग थोडा. आता ही मोहरीची डाळ अशी छान अशी पसरून द्यायची हे ताटामध्ये. वा कशी अशी छान अशी आपण पसरले आहे ही डाळ. आता याच्यावर आपण काय टाकणार आहोत, असे लाल तिखट टाकणार आहोत. हे लाल तिखट बी असं छान असं पसरून देणार आहे. आता लाल तिखटच्या वरती काय टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत. छान असे हळद. हळदीच्या नंतर काय टाकणार आहोत आपण, असं कडाकडाने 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 असं थोडीशी बडीशोप आणि आपलं मेथी. त्याच्यानंतर काय टाकणार आहोत, मीठ. आता हे बघा असं आपण पूर्ण मसाला असा टाकलेला आहे. आता या मसाल्यावर काय टाकणार आहे आपण, हे बघा काय टाकणार आहे, लसण, कारण आपण लसणाचं लोणचं करणार आहोत. तसं हिंग बी टाकायचा राहिला तर हे बघा हिंग टाकायचा आपण, एवढा नाही, थोडासा अर्धा प्रमाणात आपल्याला लागतो तसा, जास्त प्रमाणात नाही टाकायचा, जेवढा तुम्हाला लागणार तेवढाच बा, असं चमच्याभर अर्धा चमचा. हिंगामुळे टेस्ट छान येते आणि चवदार लागतं लोणचं. तर आता बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने सर्व मसाला असा टाकायचा आणि मग त्याच्यानंतर हे बघा मैत्रिणींनो, त्याच्यानंतर ना आपण आता हा बघा मैत्रिणींनो, हा मसाला आपण सर्व टाकलेला आहे, एकदम छान असा सर्व. तर तुम्हाला कसा टाकता आणि कसा ते तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता आपण त्याच्यावर काय टाकणार आहोत, लसण. तर बघा हा लसण आपण टाकलेला आहे. तर आपण लसणाचं लोणचं कसं बनवतात ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मीठ बी टाकलेलं आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद बी टाकलेली आहे. तर मग आता आपण आपलं तेल असं छान असं तापून गेलेलं आहे. तेल कसं खळखळीत उकळलेलं आहे. तर आता मी कसं टाकत आहे ते तुम्हाला दाखते दाखवते तो मसाला. आणि हा बघा, हे टाकल्यानंतर, कारण तेलामुळे रामबंधू मसाला जास्त करपला जातो आणि जळला जातो, त्याच्यामुळे नंतर इकडून कडाने असं टाकायचा, सगळीकडे कडाकडाने टाकायचा तो, कारण तेल कडक असतं ना, मग तो जळतो जास्त, जास्त जळाला नाही पाहिजे. तर आता बघा त्याच्यावर आपण हे कडक असं तेल, तो हात दिसतो ना तुझा, हां हे बघा छान असं तेल आपण सगळं त्याच्यावर बस थोडं थोडं बाजूला करून असं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आणि छान असं हलवायचं. हे बघा टाका त्याच्यावर. हे बघा असा पूर्ण लसूण आहे ना त्याच्यात असा पूर्ण परत परतून घ्यायचा, कारण लसणाचा चांगला तो तडका बसला पाहिजे. आता अजून चांगला असं हलवून घ्यायचं, म्हणजे बाकीचा मसाला सगळा खरपूस असा खमंग असा भाजला जातो. हे बघा अजून त्याचं तेल तेवढं पुरं टाकून द्या. बघा सगळं असं कडक कडक छान असं, हे बघा कसं त्याला छान असं हे होऊन गेलेलं आहे. आणि असं छान असं हलवत राहायचं. हे बघा म्हणजे लसण चांगला प प्रमाणे त्याच्यात भाजला पाहिजे आणि लसणाला चांगला तडका बसला पाहिजे. आता लोक काय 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 करता, कच्चा लसण टाकता याच्यामध्ये, जो खार उरतो ना त्या खारामध्ये आणि ते लसणाचं लोणचं करून ठेवतात. पण मग तो कसा कच्चा लसण आहे खायला टचक लागतो. आणि आता हा जे लसण आपण याच्यात टाकलेला आहे तर हा पूर्ण भाजलेला जातो. मैत्रिणींनो बघा कामाच्या गडबडीत काय आपण डब्याला मुलांना किंवा आपल्याला तर हे लसणाचं लोणचं खूप छान लागतं. आता याच्यामध्ये आपण जो खार राहणार आहे ना, तर आपलं जे पहिलं लोणचं आपण बनवेल त्याच्यामध्ये खार आहे, तर त्या खारामध्ये थोडासा खार याच्यात मिळवणार, म्हणजे आंबट बी लागणार आहे. तर आता बघा ह्या पद्धतीने असं छान असं हे भाजल्या गेलेलं आहे.
तर असं छान असा तडका बसला पाहिजे पूर्ण. तर याला म्हणतात लसणाचं लोणचं. आता हे आपण म्हणतो आंबट, आंबट तर याच्यात मग आपण थोडासा खार बी, हा खारच तयार झाला ना, खारामध्येच आपण हे टाकलेलं आहे. तर आंबटसाठी आपण थोडंसं ते कैऱ्यांचं जे कैऱ्याचं लोणचं आहे ना त्याचं थोडंसं टाकायचं. पण असं लोणचं तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे पूर्ण थंड करायचं. आता हे पूर्ण थंड करायचं आणि थंड झाल्यावर हे बरणीत भरून ठेवायचं. तर बघा ह्या पद्धतीने मी असं लसणाचं लोणचं बनवलं आहे. मैत्रिणींनो तुम्ही बी बघा, करून पहा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे माझं साधं सोपं असं लसणाचं लोणचं मला ज्या पद्धतीने येतं मी बनवलं, ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. कारण असं लोणचं आरोग्याला खूप चांगलं असतं लसणाचं, तर तुम्ही बी बनवा. आता हे छान गार झाल्यावर असं बरणीत ठेवणार, म्हणजे हे सर्व मसाला असा फुगून जाणार. हे बघा आता फुगायला लागलेला आहे, असा तेलामध्ये पूर्ण फुगणार. आणि मग हा सुक्का झाल्यावर आपण भरून ठेवायचा बरणीमध्ये. आपण एकदम थंड करून द्या भरायचं, गरम गरम भरायचं नाही. तर इतकं छान लागतं हे लोणचं. थंड झाल्यावर पोळीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर, डब्याला बी घाईघाई न्यायला खूप छान लागतं. तर ह्या पद्धतीने मी लसणाचं लोणचं तयार केलेलं आहे. तर बघा हे असं केलेलं आहे. ते बघा असं छान असं हलवलं आहे ना, तर त्या गरम तेलामध्ये हे पूर्ण असं हा मसाला छान असा भाजून गेलेला आहे. हे बघा या पाकळ्यासुद्धा पूर्ण भागल्या. तर एक किलो लसणाचं सोलून हे कसं बनवलं मी तुम्हाला ते पद्धतीने दाखवलं. तर आता हे गार करायला आपण असंच मसाला ठेवणार आहोत. गार गार झाल्यावर आपण छानसं असं बरणीत भरणार आहोत. तर हे बघा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण लसणाचं लोणचं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर आज मी कसं बनवलं ते तुम्हाला दाखवलं आहे. नंदिनी रेसिपीला लाईक करा आणि पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर बघा मैत्रिणी असं छान असं तरी बघा कशी आलेली आहे त्याच्यावर, ते छान झालेले बघा. तर असा हा लोणचं लसणाच्या लोणच्याचा मी मसाला तयार केला.
तर कोणी कोणी आंबट म्हटलं ना, कोणाला आंबट लागलं तर कोणी काय करतं याच्यामध्ये ना कैऱ्या बी टाकतं फोडून, कैऱ्या बी म्हणजे आंबट होण्यासाठी. पण मला आंबट नाही, मला तिखटच बनवायचं होतं म्हणून मी कैरी वगैरे टाकलेली नाही. कैऱ्याचं वेगळं लोणचं बनवलं, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर ह्या लसणाचं लोणचं कसं बनवलं हे मी तुम्हाला आता दाखवलं. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. या पद्धतीने तुम्ही करा, खा आणि इतरांना करून दाखवा.